हेरले येथे ऊस उत्पादक शेतकरी शेतीशाळा संपन्न. हेरले, तालुका हातकणंगले. महाराष्ट्र शासन कृषी विभाग सन दोन हजार पंचवीस सव्वीस अंतर्गत क्रॉपसॅप संलग्न ऊस पीक शेती शेतकरी शेती मेळावा शेतीशाळा वर्ग एक शुक्रवारी दिनांक बारा सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजता हेरले येथील शेतकरी विकास सह विकास सेवा संस्थेत पार पडली. या कार्यक्रमात ऊस विषय तज्ज्ञ माननीय डॉक्टर शांतिकुमार पाटील यांनी उपस्थित शेतकऱ्यांना ऊस पिकामध्ये माती परीक्षणावर आधारित खत व्यवस्थापन, कीड रोग नियंत्रण, खतांचं योग्य प्रमाण, हंगामनिहाय निगा तसेच क्रॉससॅप तंत्रज्ञानाचा शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी कसा उपयोग होऊ शकतो याबाबत सविस्तर मार्गदर्शन केलं. यावेळी हेरले ग्रामपंचायत सरपंच राहुल शेटे, डॉक्टर शांतिकुमार पाटील ऊस विषय तज्ज्ञ, रमेश परीट मंडळ कृषी अधिकारी हातकणंगले, अरविंद चौगुले चेअरमन शेतकरी विकास सह संस्था हेरले, जयसिंग गडकरी, शरद निंबाळकर सदस्य चंद्रभागा व्ही का स संस्था हेरले, अशोक मुंडे माजी सभापती पंचायत समिती, राजगोंडा पाटील पत्रकार, सयाजीराव गायकवाड अध्यक्ष जयराज कृषी मंडळ हेरले, दादासो कोळेकर प्रगतशील शेतकरी हेरले यांच्यासह सहाय्यक कृषी अधिकारी सचिन अलमाने, उमेश सकटे, महादेव जाधव तसेच कृषी सहाय्यक स्नेहल घोडके, पूजा एजरे आणि कृषी सेवक स्नेहल पुडके उपस्थित होते. हेरले गावातील मोठ्या संख्येने ऊस उत्पादक शेतकरी शेतीशाळेत सहभागी झाले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.